अकोला जिल्हा महानगरपालिका निवडणूक बंदोबस्तादरम्यान पोलीस ठाणे खदान हद्दीत मोठी कारवाई करत 50 लाख रुपयांचा रोख मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत खदान पोलिसांना माहिती मिळाली की लाल रंगाची टी शर्ट व काळ्या रंगाची कॅप घातलेला एक इसम मोपेड वाहनावरून निवडणुकीसंदर्भात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम वाहतूक करीत आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार निशू नर्सरी शाळेजवळ पोलीस अंमलदार व पंचाच्या उपस्थितीत नाकाबंदी करण्यात आली. दरम्यान जुने पारस्कर शोरूम ते निशू नर्सरी रोडवरून संशयित मोपेडवरून येताना दिसून आला. त्यास थांबण्याचा इशारा देऊन तपासणी केली असता त्याने आपले नाव यश आनंद लालवानी, वय 27, राहणार सिंधी कॅम्प, कच्ची खोली, अकोला असे सांगितले. पंचासमक्ष मोपेडची झडती घेतली असता वाहनाच्या पायाजवळील काळ्या रंगाच्या पिशवीत, डिक्कीतील पांढऱ्या कापडी पिशवीत एकूण 50 लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. यासोबतच टीव्हीएस कंपनीचे मोपेड MH 30 BY 7868, अंदाजे किंमत 70,000 रुपये व जुना वापरता मोटोरोला मोबाईल, किंमत अंदाजे 10,000 रुपये असा एकूण 50,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर रोख रक्कम महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आली असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी व उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे खदान व त्यांच्या पथकाने केली. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी माहिती दिली आहे.
मी सुदर्शन प्रकाश पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, अकोला शहर विभाग. आज दिनांक 14/1/2026 रोजी आमच्या गोपनीय बातमीद्वारा मार्फत आम्हाला माहिती मिळाली की एक इसम काही कॅश घेऊन जात आहे आणि त्या अनुषंगाने खदान पोलीस स्टेशनची टीम यांनी एक सापळा रचला. आमची SST points पण ऍक्टिव्ह आहेत, FST points पण ऍक्टिव्ह आहेत आणि आमची पोलीस स्टेशनची टीम सुद्धा ऍक्टिव्ह होती. त्यांनी एक सापळा रचून पंचांच्या समक्ष त्या संबंधित एक मोपेड गाडी MH 30 BY 7868 या गाडीवरून एक इसम जात असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी त्या इसमाला थांबवून त्याची चौकशी केली. चौकशी अंती त्याचं नाव यश आनंद ललवानी असं असल्याचं निष्पन्न झालं. राहणार सिंधी कॅम्प, कच्ची खोली, अकोला. त्याच्या मोपेडवर पायाजवळ एक पिशवी दिसली. त्या पिशवीमध्ये काही कॅश होती आणि एक पिशवी त्याच्या गाडीची झडती घेतली असता त्याच्या डिक्कीमध्ये मिळून आली. त्या दोघी पिशवींमधून जो मुद्देमाल प्राप्त झाला तो एकूण 50 लाख रुपये कॅश त्या ठिकाणी प्राप्त झाली. त्याचप्रमाणे त्याच्या त्या या सदर याच्या कारवाईमध्ये त्याची मोटर व्हेकल जी MH 30 BY 7868 ही जप्त केली. तिची किंमत 70,000 आणि त्याचा मोबाईल 10,000 असा एकूण 50,80,000चा मुद्देमाल खदान पोलीस स्टेशनच्या टीमने या ठिकाणी जप्त केला आहे. पुढची कारवाई आता या ठिकाणी आमची सुरू आहे.
अभी इसका निष्कर्ष निकाल, याचा अजून निष्कर्ष काढतोय आम्ही. तपास आता सुरू आहे याचा आणि लवकरच आपल्या समोर याची सत्यता येईल. नाही, आता ही एक पहिली घटना आहे आपली. आता उद्या इलेक्शन असल्या कारणाने सर रात्रीच्या वेळेला काही फोन येण्याची वगैरे शक्यता असू शकते. आमच्या सर्व टीम अलर्ट आहे अकोला शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी आमचा रिस्पॉन्स चांगला असणार आहे. Thank you.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.